नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुमच्यासाठी खूप सुंदर अशी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर बऱ्याच कस्टमरचा असा प्रॉब्लेम असतो की एका साईडचं शोल्डर बरोबर बसतं आणि एका साईडचं शोल्डर उतरतं. तर आपल्याला प्रश्न पडतो, आपण एकदम परफेक्ट ब्लाऊज शिवलेला आहे, कटिंग व्यवस्थित केलेली आहे, तरी पण असं का होतं? बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असेल, मला कमेंटमध्ये सांगा की मॅडम आम्हाला पण प्रॉब्लेम येत होता, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशा बऱ्याचशा कस्टमरांचा प्रॉब्लेम हाच असतो. तर याचे कारणे काय? तर आता बघा, आता हे ब्लाऊज मी पूर्ण रेडी रेडी करून घेतलेलं आहे आणि <coughs> दुसरे ब्लाऊज आहे मी शोल्डरला जॉईन करण्याचं राहू दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट टिप्स सांगते आहे. चला मग सुरुवात करूया. आता बघा, हे ब्लाऊज आपण साईडला ठेवूया आणि मी जे मागचा गळाला शोल्डर जॉईन करायचं राहू दिलेला आहे, मागचा गळा मी चौकोनी करून घेतलेला आहे. चौकोनी गळा केल्यामुळे पुढचं शोल्डर जोडण्याचं बाकी आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला पुढचा गळा मी कशा पद्धतीने रेडी केलेला आहे आणि तो किती परफेक्ट आलेला आहे आणि गोलाई वगैरे एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही म्हणाल एकदम परफेक्ट आहे तरी पण का प्रॉब्लेम येतो? तर मी आता तुम्हाला तो प्रॉब्लेम सांगते आहे. तर आपण आता आता हा उजव्या साईडचा शोल्डर आहे आणि डाव्या साईडचं शोल्डर मी आता अशा पद्धतीने मी गळा व्यवस्थित आपली हुकपट्टी सोडून द्यायची आपल्याला तो भाग आणि अशा पद्धतीने आपल्याला गळा ठेवून घ्यायचा आणि मोजायचा आहे, परफेक्ट आहे का आपला गळा दोघं साईडचा हे आपल्याला बघायचं आहे. तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे त्याला. तर बघू शकता अर्धा इंच आपलं शोल्डर एका साईडचं जास्त होतं आहे, तर त्यामुळे एका साईडचे शोल्डर उतरते आणि एका साईडचे शोल्डर बरोबर बसते. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट असतो. ब्लाऊज आपण शिलाईमध्ये एक पाव इंच अर्धा इंचही माप इकडे तिकडे झालं तर आपला ब्लाऊज बिघडू शकतो. तर मापनं आता <coughs> आपल्याला अशा पद्धतीने ठेवून बघायचं आहे आणि मोजायचं आहे. मग दोघं शोल्डर आपल्या मापामध्ये आपल्याला करून घ्यायचे आहे आणि तो एक्स्ट्रा भाग एका साईडचं शोल्डर जास्त आहे त्याला आपण आता कट करून घेणार आहोत आणि दोघं बरोबर असेल तर आपल्याला कट करण्याची आवश्यकता नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एवढा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे दोघं शोल्डर आपल्याला बरोबर करून घ्यायचे आहे.
तर ही टिप्स तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही अशा पद्धतीने नक्की प ब्लाऊज शिवून बघा आणि कस्टमरला तुम्ही विचारा की आता म्हणजे एका शोल्डर एक शोल्डर उतर उतरत नाही आहे, तर तुम्हाला कस्टमर नक्की सांगेल नाही मॅडम हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झालेला आहे, एकदम ब्लाऊज सुंदर बसलेला आहे. तर बऱ्याच जणांचा आता मी तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे एका जणा म्हणजे काहींचं एक खांदा उंच असतो आणि एका एका साईडचा खांदा थोडा निमुळता असतो, त्यामुळे सुद्धा शोल्डर उतरू शकतं. तर आपण त्यावेळेस काय करावं, तर एक म्हणजे समजून घ्या आता उजवा साईडचा उतरतो आहे आणि डाव्या साईडचा बरोबर बसतो आहे किंवा डाव्या साईडचा उतरतो आहे उजव्या साईडचा बरोबर बसतो. तर समजून घ्या उजव्या साईडचा आपला खांदा उतरतो आहे तर आपल्याला सेम असं तिरकस एवढा भाग आपल्याला म्हणजे इथं फिटिंग करताना पण आपण तो भाग जास्त दाबून घ्यायचा आहे किंवा त्याला कट करून घ्यायचा आहे. मग कट केल्यानंतर आपण शोल्डरला जॉईन करून घ्यायचं आहे. तर ह्या ह्या प पॉईंटमुळे सुद्धा एका साईडचं जे निमुळता खांदा असतो तो परफेक्ट बसतो. तर तुम्ही अशा पद्धतीने ही टिप्स बघा, ही पण एक महत्त्वाची टिप आहे, ती फॉलो करून बघा. तर अशाच नवनवीन टिप्स, नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.